सातपुड्यात जत्रा सुरुवात झाली असून सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. या बाबतीतच देवबारा नंदड भाऊजई मांडवी खुर्द तालुका धडगाव येथे शुक्रवारी शनिवारी दोन दिवसात वाघदेव यात्रा होत असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष रामसिंग रहसे व पोलीस पाटील गौतम राहसे, मांडवी खुर्द पन सरपंच मीनाताई कंपास रासे यांनी दिली आहे. या यात्रेसाठी धडगाव तालुक्यातील मांडवी, खामला, काकडदा, गाटली, निगडी, तेलकडी, वलवाल, गोरंबा यांसह अन्य गावातील पंचमंडळी देखील सहभागी होणार असून यात्रेसाठी त्यांचं योगदान राहणार आहे. धडगाव शहादा रस्त्यावर देवबारा हे ठिकाण असून त्यांची वा वाघदेवाचं स्थान म्हणून आदिवासीमध्ये ओळख आहे. तेथे महाशिवरात्रीपूर्वी यात्राची परंपरा आहे. या यात्रेला शुक्रवार शनिवार होत असून या यात्रोत्सव पारंपरिक वेशभूषेतील महिला पुरुष हे लक्षवेधी राहणार आहेत. डोक्यावर पांढरे कापड बांधलेल्या बांबूच्या टोपल्या घेत महिला वाघदेवाची स्तुती गीते सादर करतात. या ठिकाणी रात्री सोंगाड्याचा कार्यक्रम होणार आहे. यात कलावंत गीत व नाटकातून वाघदेवाचं महत्त्व आदिवासींमध्ये कसे रुजवावे रुजले पाहिजे ते रात्रभरात सांगितलं जातं आणि याच पद्धतीने या जंगलांचं महत्त्व सुद्धा या सोंगाड्या पार्टीमार्फत महत्त्व दिलं जात असतात. देवबारा येथील यात्रेनंतर सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातील यात्रोत्सवांना सुरुवात होते. महाशिवरात्रीपासून दुर्गम भागातील तोरणमाळ आणि देवमोगरा येथे यात्रेला सुरुवात होत असल्यानं देवी आदिवासी बांधवांमध्ये चैतन्य संसारला याचं सध्या दिसून येत आहे. यात्रेसाठी मुख्य पुजारा दिवल्या राहसे, हत्या ठाकरे व सामल्या गेंद्रे हे आदिवासी दिवसांपासून पाळणी व्रत पाळून आहेत. ते यांच्या हस्ते पूजेचा विधी पूर्ण होतील. त्यानंतर परिसरातून येणाऱ्या शेकडो भाविकांना देवदर्शनासाठी सहकार्य होणार आहे. वाड्या वस्त्यांवर त्याच्या समृद्धीसाठी देवाला साकली निसर्ग असा एक भाग असलेल्या वनामध्ये निवास करणाऱ्या वाघानं गाव शिवारातील पशुपक्षी वारंवार हल्ला करू नये, गावपाड्या समृद्धी नांदावी यासाठी माघ महिन्यात शिवरात्रीपूर्वी वाघदेवता पूजन केलं जातं. येथे पूजन झाल्यानंतर आदिवासी बंधू याहा मोगी देवीच्या दर्शनासाठी देव मोगरा गुजरात मोगली दाब येथे रवाना होतात. वाघदेवास आदिवासी महिलांकडून बांबूच्या नव्या टोपलीत आणलेलं धनधान्य आणि मोहफुलांची दारू यांचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य दाखवल्यानंतर पूजन करून ठिकठिकाणी यात्रा प्रारंभ करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरुवात असून ही आजही कायम ठेवली जात आहे. म्हणजेच याच दिवशी यात्रा आज एक मार्च पासून सुरुवात होत आहे, अशी माहिती गावकरी ग्रामस्थ गावाचे पोलीस पाटील यांनी दिली आहे.